हॅलो फ्रेंड्स, सर्वांना गुड मॉर्निंग. तर पहाटेचे 4 वाजत होते, तर मी गावाला चालले होते, म्हणजेच अक्कलकोटला. तर इथे मी हडपसरवरून स्वारगेटला जात होते, कारण की मी बसने जाणार होते. पहाटेचे आम्ही निघालो होतो. पहाटे गर्दी नसते म्हणून आम्ही फास्ट पोहोचलो. इथे स्वारगेटला पोहोचून आणि 5:30च्या बसने मी बसणार होते. इथे बसमध्ये बसले आहे मी अक्कलकोटला जाण्यासाठी. तर अक्कलकोटला मी 11:30ला उतरले. इथे अक्कलकोट स्टेशनला माझे दीर थांबले होते. त्यांनी मला अक्कलकोटपासून माझ्या गावी म्हणजेच उडगीला सोडलं गाडीवरती. हे बघा, इथे शेती सगळी दिसत आहे आपल्याला. आत्ता पेरणीचं काम चालू आहे. घरी येताच माझ्या मामीची आणि माझ्या बहिणींची डान्स प्रॅक्टिस चालू होती, कारण की आज रात्री हळद होती. माझ्या आत्ते भावाचं लग्न आहे म्हणून या लग्नासाठी मी आले आहे. इथे यांचं डान्स प्रॅक्टिस चालू आहे. पाहू शकता तुम्ही किती छान डान्स करत आहेत माझी मामी आणि माझी मोठी बहीण. खूप छान डान्स करतात हे. आणि हळदीचाही मी व्हिडिओ करणार आहे. हळदीलाही खूप धमाल करणार आहोत. तर तुम्ही पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, नक्की पहा हळदीचा कार्यक्रम आणि लग्नाचे सगळ्यांचे मी व्हिडिओ टाकणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे ज्यांचे ज्यांचे बांगड्या नेसायचे बाकी होते, इथे त्यांनी ते बांगड्या नेसायचाही कार्यक्रम केला आहे. आज मीही घातले होते. पाहू शकता तुम्ही इथे डान्स किती छान करत आहेत. पैरो में पायल ह्या गाण्यावर डान्स करत होते. इथे बांगड्या.